शिवसेनाच का, तर दिघे साहेबांमुळे शिवसेना म्हणा, माझ्या वडिलांमुळे शिवसेना म्हणा, बाळासाहेबांमुळे शिवसेना म्हणा, आणि शिवसेना हाच आमचा श्वास होता, आहे आणि राहील. आता तुम्ही म्हणालात की हे सोडून गेले, ते सोडून गेले, ते सोडून गेले. शिवसेना ही फॅक्टरी आहे साहेब, ही कार्यकर्ते आणि नेते तयार करण्याची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीतनं अनेक जण आले, तयार झाले, पुढे निघून गेले. शिवसेना जैसे ते तशीच आहे आणि तशीच राहणार. आणि मी तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगेन की विरोधकांच्या छाताडावर उभे राहून शिवसेना अजून मोठी होईल आणि निश्चितपणे महाराष्ट्रात पुन्हा नंबर 1ला झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपला Nave Shahar. आज आमच्या इथे श्री प्रवीण काळूराम म्हात्रे आलेले आहेत. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. भारतीय विद्यार्थी सेनेपासून त्यांचा प्रवास सुरू झाला आहे. ते आज ते नवी मुंबई जिल्हा प्रमुख या पदावर विराजमान आहेत. भारतीय विद्यार्थी सेनेपासून ते मुख्य पक्षापर्यंत त्यांनी विविध पदं भूषवलेली आहेत आणि विद्यार्थ्यांना, कामगारांना आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांची खासियत म्हणजे 16व्या वर्षी ते शिवसेनेत सक्रिय झाले आणि गेली 23 वर्षांहून अधिक काळ धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने ते कोपरखैरणे येथे क्रिकेटचे भव्य दिव्य असे सामने भरवतात आणि त्या सामन्यासाठी पाहुणे म्हणून श्रीमान आदित्य ठाकरे, श्रीमान संजय राऊत, श्रीमान अंबादास दानवे, भारतीय क्रिकेट संघाचे मसाजिस्ट श्री रमेश माने हे आणि असे अनेक दिग्गज मंडळी येऊन गेलेली आहेत आणि त्यांनी त्यांच्या त्या सर्व क्रीडाविषयक कार्याचं कौतुक केलेलं आहे. अशा या प्रवीणजींचं मी आपलं नवे शहरच्या मुलाखती सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी प्रवीण काळूराम म्हात्रे, जिल्हा प्रमुख, ऐरोली शिवसेना मतदारसंघ. माझे मित्र राजेंद्रजी घरत यांनी मला आज माझ्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीविषयी जाणून घेण्यासाठी बोलवलं आहे. त्याबद्दल मी Nave Shahar आणि माझे मित्र राजेंद्र घरत, उपसंपादक Nave Shahar यांचे खूप खूप आभार मानतो आहे.
नेहमीप्रमाणे प्रवीणजी, माझा पहिलाच प्रश्न शिवसेनाच का? आणि त्याला जोडून त्याच्या आधीचा थोडासा प्रश्न की तुम्हाला आई किंवा वडिलांकडून असा राजकारणाचा वारसा आहे का?
निश्चितपणे वारसा आहे. माझे वडील तलाठी होते, सरकारी नोकरीत होते, पण तरीही ते हाडाचे शिवसैनिक. आणि प्रॅक्टिकली तुम्ही बघितलं तर नवी मुंबईतली शिवसेना ही जी आहे ही कोपरखैरण्यापासून सुरू झाली. मग ते NK Mhatre साहेब असो किंवा बाकी तत्सम मंडळी असो, ह्यांनीच खरं तर नवी मुंबईतली शिवसेना सुरू केली. आणि मला गर्वाने अभिमानाने सांगावं असं वाटतंय की जवळजवळ 54 वर्ष झाली माझ्या गावातल्या शाखेला, आणि ती शाखा माझी गावातली 54 वर्षापासून आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात जुनी शाखा ती आहे.
बर, अरे वा.
आणि निश्चितपणे माझ्या वडिलांकडनं मला वारसा मिळाला. त्याही वेळी म्हणजे मी लहानपणी फक्त माझंच घर असं जे भगवा झेंडा तेव्हाही तेजानं फडकायचा, तो आजही आहे, आजही भगवा फडकतोय आणि तो भगवा मनात जो बसलाय तो निघणार नाहीच, या जन्मात निघेल असं शक्यता वाटत नाही. दुसरा विषय, दिघे साहेबांबरोबर मला 4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांना मी जे जवळून बघितलं ते अजूनही माझ्या मनातनं निघत नाही आणि ते निघणारही नाही आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे शिवसेनाच का, तर दिघे साहेबांमुळे शिवसेना म्हणा, माझ्या वडिलांमुळे शिवसेना म्हणा, बाळासाहेबांमुळे शिवसेना म्हणा, आणि शिवसेना हाच आमचा श्वास होता, आहे आणि राहील. मी खरं तर आभार मानेन उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे आणि आमचे जे खासदार, माजी खासदार शिवसेना नेते राजनजी विचारे साहेब यांचे आभार मानेन की त्यांनी मला माझ्यासारख्या तरुणाला संधी दिली ऐरोली मतदारसंघाचं जिल्हाप्रमुख पद भूषवायची. जे जिल्हाप्रमुख पद माझे गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी भूषवलं होतं, त्यांच्याकडे जिल्हाप्रमुख होतं, ते जिल्हाप्रमुख पद आता मला मिळालं आहे. मला राजकारणात त्याच्यापेक्षा जास्त काही अपेक्षा उरलेली नाही आहे प्रॅक्टिकली, तर त्याबद्दल मी या सर्वांचे खूप खूप आभार मानेन.
मधल्या काळात बरीच पडझड झाली, म्हणजे पार 1991 पासून जर सुरुवात केली किंवा त्याही आधी अनेक नामांकित मंडळी ज्यांनी शिवसेना तळागाळात न्यायला मदत केली, कारणीभूत ठरले, त्या लोकांनी शिवसेना सोडली, कारण काही असतील. आणि आत्ताही शिवसेना मोठं खिंडार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पडलं आणि शिवसेना पुन्हा दुभागली गेली. एवढ्या मोठ्या पडझडीनंतरही नवी शिवसेनेतले अनेक नामांकित लोक शिवसेना सोडून गेले. एवढ्या मोठ्या पडझडीनंतरही तुम्हाला शिवसेनेतच राहावंसं का वाटतंय?
परत मी दिघे साहेबांच्याच कडे येईन, कारण की साहेबांकडनं जो वारसा मिळाला आहे तो कुठेतरी सोडावासा वाटला नाही म्हणा. आणि निश्चितपणे काम करताना आता तुम्ही म्हणालात की हे सोडून गेले, ते सोडून गेले, ते सोडून गेले. शिवसेना ही फॅक्टरी आहे साहेब, ही कार्यकर्ते आणि नेते तयार करण्याची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीतनं अनेक जण आले, तयार झाले, पुढे निघून गेले. शिवसेना जैसे ते तशीच आहे आणि तशीच राहणार. आणि मी तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगेन की विरोधकांच्या छाताडावर उभे राहून शिवसेना अजून मोठी होईल आणि निश्चितपणे महाराष्ट्रात पुन्हा नंबर 1ला झाल्याशिवाय राहणार नाही.
चांगलं उत्तर दिलं. मला सांगा, भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलात, त्यानंतर उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख असं करत करत आता तुम्ही जिल्हा प्रमुख पदापर्यंत पोहोचलात. अनेक प्रश्न तुम्ही तडीस लावले असतील. यात खास करून तुम्ही ज्या भागाचे भूमिपुत्र आहात, कोपरखैरणे गाव, इथल्या किंवा नवीतल्या अन्य कोणत्या प्रश्नांना तुम्ही खास करून वाचा फोडली आणि ते प्रश्न तडीस नेले, त्याच्यावर उपाय निघाले किंवा त्याचा पाठपुरावा केल्यामुळे लोकांना न्याय मिळाला, अशी काही ठळक उदाहरणं विचारली तर काय सांगाल?
साहेब, अनेक प्रश्न आहेत, उत्तर आहे त्याच्यामध्ये. एक तर मैदानांचा विषय आहे. आपण बघितलं की कोपरखैरणे गाव हे असं आहे ज्याचं भूमिपुत्र मैदान हे नवी मुंबई क्रिकेटची पंढरी असं म्हटलं जातं.
बरोबर.
तर निश्चितपणे ते मैदान म्हणा किंवा बाकीच्या आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्यांच्या संदर्भात म्हणा किंवा बाकीच्या सर्वच आपल्या मेडिकल सुविधांसंदर्भात म्हणा, या सगळ्या गोष्टींवर निश्चितपणे आपण प्रयत्न केला आणि वेळोवेळी प्रत्येकाला त्या त्यावेळेस न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्नही केलेला आहे. आता काही हॉस्पिटल्समध्ये आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या आगरी कोळी समाजासाठी स्पेशल डिस्काउंट आपण निश्चितपणे लवकरच आपल्या माध्यमातून सुरू होणार आहे आणि 100% भूमिहीन झाले आपणच आहोत.
अख्ख्या भारतामध्ये असं कुठलाही प्रकल्प काय जिथे 100% भूमिहीन झाले.
हे उंबरठ्यापासूनची जमीन गेली
उंबरठ्यापासूनची आपली जमीन नेली. प्रॅक्टिकली बघायला गेलं तर आपण दुर्दैवी आहोत त्या बाबतीत. 21 किलोमीटर आपण पनवेलला गेलो, 5 किलोमीटर शिळफाट्याला गेलो, 9 किलोमीटर तुम्ही ठाण्याला गेलात, तर सगळ्या जमिनी करोडो रुपये एकरी त्यांनी विकल्या आणि आपण फक्त 15,000 रुपये कवडी मुलांनी जमीन दिल्या. आणि तदनंतरही अजूनही आपण उपेक्षित आहोत. नवी मुंबईतल्या मला वाटतं 28 ते 29 गावांमधलं फक्त 7 गावांना त्यातल्या त्यात मैदान आहेत. त्यातल्या त्यात मी म्हणतोय कारण की काही गावांना पूर्ण मैदानही नाही.
नाही आहे.
हे पाप कोणाचं आहे? हे पाप खरं तर आपल्या जुन्या पुढाऱ्यांचं आहे. त्यांनी त्यावेळेस नवी मुंबई आता फक्त म्हणून चालत नाही का नवी मुंबई सुनियोजित शहर आहे. नवी मुंबई सुनियोजित कशी काय आहे मला ते सांगा. आजही आपण मोर्चा काढावा लागतोय. आजही जर आम्हाला आमच्या हक्काच्या जमिनीवर आमच्या मैदानासाठी मोर्चा काढावा लागतोय, याच्यापेक्षा दुर्दैव ते काय?
खरं आहे.
आणि हे दुर्दैव कोणामुळे आहे? जे खरोखरचे पुढारी आपले होते त्यांनी त्यावेळेस जर स्वतःहून लक्ष देऊन ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नियोजन केलं असतं, निश्चितपणे आपल्याला मैदान असले असते, निश्चितपणे आपण सुखी असलो असतो. आणि त्याच्यामध्ये साहेब अजून एक मुद्दा मी जोडेन की एअरपोर्टही होते आपल्याकडे.
बरोबर.
एअरपोर्ट होते, 95 गावाच्या जवळजवळ जमिनी आपल्या केलेल्या आहेत, त्या सिडकोनी भूसंपादित केलेल्या आहेत. मी तत्कालीन नगरविकास मंत्र्यांना पत्र दिलं होतं त्यावेळेस की 2021 पत्र आहे साहेब माझं ते, की निश्चितपणे एअरपोर्ट सुरू व्हायला 3 ते 4 वर्ष आहेत. आपण असं करा की एअरपोर्टच्या माध्यमातून एक ITI स्थापन करा. ITI स्थापन करून प्रत्येक गावातली 10 सुशिक्षित मुलं घ्या क्रायटेरिया वाईज, आणि त्यांना तुम्ही ITIच्या माध्यमातून ट्रेन करा आणि त्यांना तुम्ही ट्रेन करून एअरपोर्टमध्ये नोकरी द्या. ती दिवा पाटलांना 100% खरी श्रद्धांजली ठरली असती.
बरोबर. नवी मुंबईमध्ये सिडको व्यतिरिक्त अन्य प्राधिकरणही आहेत, बरोबर? नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेची नवी मुंबई परिवहन सेवा, कुर्ला ते पनवेलकडे जाणारा हार्बर रेल्वे मार्ग, ठाणे ते उरणकडे जाणारा ट्रान्स हार्बर रेल्वे मार्ग, हे सगळे रेल्वे मार्ग, ही सगळी प्राधिकरणे इथं आहेत. तर इथे या स्थानिकांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या यासाठी शिवसेना काय करते?
आता शिवसेना काय करते म्हटल्यापेक्षा शिवसेनेकडे सत्ता नाहीये प्रॅक्टिकली नवी मुंबईतली, तुमच्याकडे सगळं तो माहिती आहे आणि माझ्याकडे आता कुठे जिल्हा प्रमुख पद आलंय. निश्चितपणे ह्या विषयावर तुम्ही मला 6 महिन्यांनी बोलवा, मी तुम्हाला ठोस उत्तर देईन आणि तेव्हा मी तुम्हाला नावानिशी देईन की किती भूमिपुत्रांना आणि किती आपल्या स्थानिक मुलांना त्या ठिकाणी आपण नोकऱ्या मिळवून दिल्या. प्रॅक्टिकली काय होतं की रेल्वे प्राधिकरण म्हणा किंवा सिडकोचं हे म्हणा, सिडको प्राधिकरण आपलं म्हणा किंवा मनपा म्हणा, आपल्या जमिनी घेताना आपल्याला असं वचन दिलेलं आहे की तुमची मुलं घेऊ, पण ते परत ते विषय तिकडे झाला. घेण्यासाठी हे आपल्या स्थानिक पुढाऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं होतं, जे केले गेले नाही. त्यामुळे आपली पोरं तिथे कामाला लागण्यापासून बरीचशी वंचित राहिली आहेत आणि बाहेरची लोक येऊन तिथे कामाला लागले आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचं आयुष्य जगतात.
मला सांगा की आता तुमच्या मी क्रीडाविषयक भागाकडे येतो.
या प्रकारचं मोठा क्रीडा महोत्सव, हा म्हणजे विविध संघ त्यात भाग घेतील असा आयोजित करावा आणि क्रिकेटच्या सामन्यांच्या स्वरूपात धर्मवीर आनंद दिघे साहेबांना श्रद्धांजली व्हावी असं मनात का आलं तुमच्या?
दिघे साहेबांचं नाव आलं ना तरी आजही शहारा येतो आणि डोळ्यात पाणी येतो. म्हणजे जे आहे बॉन्डिंग वेगळी आहे ती.
बरोबर.
आणि साहेब गेल्यानंतर टुर्नामेंट जेव्हा मी करायचा विचार केला तर नाव काय देणार, तर साहेबांशिवाय दुसरं काय नाव माझ्याकडे नव्हतं आणि असूच शकत नाही. आणि धर्मवीर हे नाव आल्यामुळं त्या स्पर्धेला वलय आला एक वेगळ्या प्रकारचं, कारण की त्या नावातच ताकद आहे.
बरोबर.
धर्मवीर संभाजी नंतर धर्मवीर आपले आनंद दिघे साहेब, दिघे परत ते दिघे साहेबांबरोबर मी काम केल्यामुळं तो विषय आलाच की बाबासाहेबांचे एक स्मृती जतन करायचा विषय होता. आजच्या टायमाला जे दिघे साहेबांच्या नावाने मतं मागतायत, अनेक पुढारी तुम्हाला नावं माहिती आहेत, त्याच्यापैकी एकही पुढारी दाखवा मला, एकतरी पुढारी दाखवा की त्यांनी 23 वर्ष दिघे साहेबांच्या नावाने सलग कुठला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मग फक्त मतांसाठी दिघे साहेबांची त्यांना आठवण येते का? मला तर साहेब आजपर्यंत निवडणूक आता मला लढवायची असेल पुढे नसेल पुढे पुढचा विषय आला, पण मी करतोय अविरतपणे. कोणासाठी करतोय? दिघे साहेबांच्या स्मृती जतन करण्यासाठी करतोय.
बरोबर.
आणि मी गर्वाने सांगेन, मी कोणापुढे हात पसरत नाही करताना. मला वाटतं माझा कार्यक्रम आहे, मी खर्च करायचा आहे आणि तो मी करून तो कार्यक्रम करतो. दिघे साहेबांच्या पुण्यामुळे म्हणा किंवा कशामुळे म्हणा, महाराष्ट्रातली एक नामांकित स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये संपूर्ण भारतवर्षातले खेळाडू खेळायला येतात, त्यासोबत आपले नवी मुंबईतले खेळाडू खेळतात आणि तो एक वेगळा उत्सव असतो साहेब. तुम्हाला मी
काय वैशिष्ट्य काय तुमच्या स्पर्धेचं?
तुम्ही या आणि अनुभव मी तुम्हाला म्हणेन. वैशिष्ट्य असं आहे की आपण 8 संघ ग्रामीण घेतो, 8 संघ ग्रामीण घेतो आणि 8 संघ आपले पूर्ण भारतवर्षातले खेळाडू येतात.
जनरल. हां.
म्हणजे उत्तर प्रदेश पासून ते बँगलोर पासून ते कलकत्त्यापासून ते राजस्थानपर्यंत खेळाडू येतात. सर्वात अगोदर डान्सिंग अंपायरला इंट्रोड्यूस करणारी आपली स्पर्धा आहे, जो गोट्या म्हणून होता. सर्वात अगोदर लेडी कॉमेंटेटर स्पर्धेमधून आणणारी आपली स्पर्धा आहे. गोल्ड कॉईन आपण देतो बक्षीस म्हणून ह्यांना, कॅचसाठी आपण मोबाईल गिफ्ट देत असतो.
अरे वा.
वेगळ्या प्रकारे साहेब निश्चितपणे काहीतरी वेगळं करायचा आपला प्रयत्न असतो आणि ते पण फक्त दिघे साहेबांच्या नावासाठी. आणि 2013 जेव्हा आदित्य साहेब आले सर्वात अगोदर आपल्या स्पर्धेला, त्याच्यानंतर त्या स्पर्धेचं वलय वेगळंच होत गेलं आणि ते आता एवढं उंचावत चाललं ना की आता ते म्हणजे एका टॉप लेवलला जाऊन पोहोचलंय. आणि निश्चितपणे त्याच्या मागं दिघे साहेबांचं नाव, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची शक्ती निश्चितपणे आहे.
मला सांगा, या झाल्या पुरुषांसाठीच्या स्पर्धा. नवी मुंबईतील महिला क्रीडापटूंसाठी काय तुमच्याकडे डोक्यात काही कल्पना आहे? त्यांच्यासाठी काय आयोजन करावं?
क्रीडापटूंसाठी म्हणण्यापेक्षा आपण महिलांसाठी आजपर्यंत मग ते कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प असो, बोन डेन्सिटी कॅम्प असो आणि इतर आरोग्यविषयक जे त्यांच्या ज्या समस्या असतात त्याच्यासाठी एक आपण कार्य करत आलो आहे.
बरोबर.
कॅन्सर स्क्रीनिंग याच्यासाठी करतो कारण की कॅन्सर जर पहिल्या दुसऱ्या स्टेजला समजला तर निश्चित क्युरेबल असतो आणि त्याच्यामुळे पूर्ण घर वाचतं.
हां, बरोबर बरोबर.
मग त्या विषयावर आपण करतो आणि मेडिकली आपण करत आलोय. पण निश्चितपणे माझा यावर्षी विचार आहे की धर्मवीर चषकामध्ये एक प्रदर्शनीय सामना महिलांचा ठेवावा, ते माझ्या डोक्यात आहे विषय तो.
हां, असं काय, खूप चांगली कल्पना आहे. आता लवकरच नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागेल.
त्यानंतर कालांतराने विधानसभेची निवडणूक लागेल. काय एकंदर रणनीती असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची?
ऐरोली मतदारसंघाचं म्हणा, ज्याच्याकडे माझं नेतृत्व आहे ज्या विभागात, ऐरोली मतदारसंघामध्ये ऑलरेडी मी त्या हिशोबानं बांधणी चालू केलेली आहे. माझं पद डिक्लेअर झाल्यानंतर मी पूर्णपणे एक हे केले, नियुक्त्या केल्या सगळ्या, म्हणजे from the ward first to माझ्याकडे जेवढे 61 वॉर्ड येतात सगळ्या ठिकाणी आपण शाखा प्रमुख नेमले आहेत, उपविभाग प्रमुख नेमले आहेत, विभाग प्रमुख, सगळ्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे. आणि आता मी पूर्णपणे निवडणुका संदर्भातलं सर्व म्हणजे त्यांचं अवलोकन करत आहे आणि बऱ्याचशा प्रभागांचं माझं अवलोकन झालेलं आहे. तर रिपोर्ट मी वरिष्ठांना देऊन त्या अनुषंगातनं जे काही कार्यकर्ते आपले खरोखर कार्यरत आहेत त्यांना आतापासून गो थ्रू देऊन जेणेकरून निवडणुकीपर्यंत ते चांगले लोकांपर्यंत पोहोचतील. ही निवडणूक आम्ही पैशाने जिंकू शकणार नाही आहे, कारण की तुम्हाला कल्पना आहे समोर पैशाचा महापूर आहे. पण मी कार्यकर्त्यांना एकच सांगतो, ही निवडणूक आपण प्रेमाने आणि कामाने जिंकायची आहे. तर हे आमचं ब्रीदवाक्य आहे, प्रेम आणि काम आणि निवडणूक जिंकायची आहे.
तर दर्शको, हे आहेत श्री Pravin Mhatre. आम्ही त्यांना स्टुडिओत बोलावलं आणि त्यांच्याकडून त्याच्या सामाजिक, राजकीय आणि क्रीडाविषयक कार्याची माहिती जाणून घेतली. या संदर्भात त्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य देऊ केलं आणि त्यांची राजकीय, सामाजिक आणि क्रीडाविषयक मतं मांडली, मौलिक मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आपलेही खूप खूप धन्यवाद आणि नवे शहरचे खूप खूप धन्यवाद.
दर्शको, श्री Pravin Mhatre यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा. Nave Shahar YouTube channel subscribe करा, Nave Shahar Instagram follow करा आणि Nave Shahar Facebook page like करा. धन्यवाद.